नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात नेहमी आपल्याला त्याच त्याच भाज्या खाण्याचा कंटाळा येतो, तर मी झटपट 5 मिनिटात होणारी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी खलबत्त्यामध्ये मिरची, आला आणि लसूण घेतलेला आहे. सोबत एक कढीपत्त्याचा पान घेतलेला आहे, तो मी आता ठेचून घेणार आहे. घरात असलेल्या छोट्या छोट्या वस्तू, उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकता. तर त्यातलीच ही रेसिपी आहे, तर तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. तर वेळ न दवडता मी रेसिपीचं नाव सांगूनच टाकते आहे. तर दुपारच्या जेवणासाठी दह्याची कढी हा एक उत्तम पर्याय आहे. ही कढी करण्यासाठी तुम्हाला फार वेळ पण लागणार नाही आणि 5 मिनिटात ती रेसिपी बनवून होते. आणि ही उन्हाळ्याच्या दिवसात खूप चांगली असते शरीरासाठी आपल्या, तर ही उत्तम पर्याय आहे, तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये कसं दह्याची कढी किंवा ताकाची कढी पण तुम्ही बनवू शकता. माझ्याकडे दही अवेलेबल आहे, मी दह्याची कढी बनवलेली आहे. तर घरच्या घरीच ही परफेक्ट रेसिपी बनवून होते आणि बाजारातून काही तुम्हाला वस्तू विकत घेण्यासाठी पण काही गरज नाही आहे की कोणत्या वस्तू विकत घ्यायला लागतील नवीन, तर असं काहीच गरज नाही आहे. तर माझ्या इकडे लसूण, आलं आणि मिरचीचा ठेचा ठेचून झालेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला या भांड्यामध्ये बेसन घ्यायचं आहे. बेसन तुम्ही जसं दह्याची क्वांटिटी असेल त्यावाईज तुम्ही घेऊ शकता. जर उदाहरणार्थ तुम्ही बेसनाचे पीठ 2 ते 3 चमचे घेत असाल तर दह्याची 1 वाटी घ्या. तसंच त्या अंदाजाने मीही बेसन घेतलेला आहे. तर मी याच्यामध्ये टाकणार आहे दही. तर दही मी इथे 3 चमच टाकणार आहे आणि मी इथे फक्त 1 चमच घेतलेला आहे बेसन. चम्मच आपल्याला मोठे घ्यायचे आहेत. तर मी आता हे सगळं मिश्रण करून घेणार आहे. आपण जितकं फेटता येईल, जर तुम्हाला मिक्सरने फेटायचं असेल तर तुम्ही मिक्सरने फेटू शकता किंवा एक आपली रवी असते जिथे ज्याने ताक घुसललं जातं, तर त्या रवीच्या सहाय्याने पण तुम्ही व्यवस्थित हे घुसलून घेऊ शकता. मी इथे फोर्कचा चमचा घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मस्त मिक्स झालेलं आहे. आता मी जाणार आहे कढीपत्ता आणायला. तर आमच्या पूर्ण अंगणामध्ये सगळीकडे आम्ही भाज्या किंवा छोट्या छोट्या फुलांच्या फळांच्या वस्तू लावलेल्या आहेत, तसंच कढीपत्तासुद्धा लावलेला आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकण्यासाठी ओरिजिनल कढीपत्ता घेणार आहे आणि आपल्याला हे जेवण चुलीवर बनवायचं आहे म्हणून मी पातेल्याला माती लावून घेत आहे. माती लावल्याने ह्याचा पातेला आपला खराब पण होत नाही आणि व्यवस्थित चुलीवर तो बसतोसुद्धा. तर मी ह्याला पूर्ण माती लावून घेत आहे. माती लावून झालेला आहे. आता आपण हे चुलीवर ठेवूयात. तर इथे मी चुलीवर ठेवत आहे पातेला आणि हा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये तेल टाकते. सुरुवातीला आपल्याला हे पूर्ण मंद आचेवर ठेवायचं असतं आणि नंतर मग हाय फ्लेम द्यायची असते. तर त्याच्यामुळे काय होतं की आपली जी कढी असते ती सतत त्याला त्या कढीला सतत ढवळायचं असतं आणि जर तुम्ही ढवळली नाही तर कढी फुटण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला आता मी याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे. जिरा मी ऑलरेडी टाकला होता, तर आता मी मोहरी टाकलेली आहे याच्यामध्ये आणि आता हे व्यवस्थित आपल्याला तडतडून द्यायचं आहे. नंतर मी याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा जो आपण बनवला होता तर तो मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता मी हे टाकून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. हे सगळं फोडणीवर आपल्याला द्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे आणि व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. एकदम हाय फ्लेम ठेवायची नाही, जेणेकरून आपला लसूण करपला जाऊ शकतो. आणि आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि हे आता आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता मी जो सारण बनवला होता म्हणजे दही आणि बेसन, तर ते आपण टाकून घेऊयात. तरी मी हे सगळं टाकून घेत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं मिक्स करून घेते आधी आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ थोडा अंदाजाप्रमाणे थोडा जास्त घ्यायचा आहे आपल्याला, कारण दही आंबट असतो, त्याच्यामुळे जे आपण वेगळ्या वेगळ्या भाज्यांमध्ये मीठ टाकतो त्या अंदाजाने जर आपण मीठ टाकायला गेलो तर तो जरा आंबटपणा जाणवतो. तर म्हणजे दह्याच्या कढीमध्ये किंवा ताकाच्या कढीमध्ये पण तर तुम्ही थोडासा मीठ प्रमाणापेक्षा थोडा किंचित जास्त घाला, जेणेकरून आपल्याला ती कढी तशी चवीला लागेल.
मस्त छान याला उकळी येऊन द्यायची. एक 8 ते 10 मिनटात कढी व्यवस्थित बनून तयार होते. मग याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, तर मी ते कोथिंबीर टाकलेली आहे आणि उकळीवरच कोथिंबीर टाकायची आहे, जेणेकरून तो वास कढीला येतो. आणि तुम्ही बघू शकता कढी एकदम मस्त झालेली आहे, खाण्यासाठी तयार. तर अशी तुम्हीही घरी कढी बनवा, कारण उन्हाळ्यात किंवा दुपारच्या वेळेस ऊन जास्त असतो, त्याच्यामुळे शरीराला गारवा मिळतो दही किंवा ताकापासून बनवलेल्या गोष्टींचा. तर कढी ही एक खाण्यासाठी खूप मस्त अशी आहे. तुम्हीही भात, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. मला ही भातासोबत खूप आवडते, त्याच्यामुळे मी नेहमी भातासोबत खाते आणि मला अजिबात कंटाळा वाटत नाही कढीचा. आपण ही नेहमी खाऊ शकतो. अशी मस्त कढी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी मस्त भातासोबत सर्व केलेली आहे कढी.